भगवंताचं नाम मुखानं घेतल्यानंतर माणूस तरतो हे महत्वाचं आहे. पण भगवंताचं नाम दगडावरती लिहिल्यानंतर सेतूला लावलेला दगड सुद्धा पाण्यावरती तरंगतो. ही भगवंताच्या नामाची विशेषता आहे. का रे उच्चारणा वाचना. महाराज म्हणाले की बाबा, कधीतरी भगवंताच्या नामाचा विचार करा आणि भगवंताचं नाम वाचीनं घ्या. का वाचीनं घ्या? तर काळ आपल्या पाठीमागे लागलेला आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. महाराज, काळ आपल्या पाठीमागे लागलेला आहे म्हणून सावध व्हा. हे जरी नाही ऐकलं मग दुसरा येईल, हे जरी नाही ऐकलं. अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी गाथेमध्ये लिहिली. पण महाराज, बापाचं वर्णन करणारा एकमेव अभंग जगद्गुरु तुकोबारायांनी लिहिला, तो म्हणजे बाप गणे जोडी लेकुरांची ओढी, आपुल्या करवंटी वाळवणी. महाराज, आज बरोबर एक वर्ष झालं त्या घरातला बाप निघून गेला. महाराज, काय असतो बाप, ऐका, काय असतो बाप. रायगडावर महाराज शिवराज्याभिषेक झाला आणि छत्रपती शिवाजीराजे 32 मन सुवर्ण सिंहासनावरती बसले आणि बसल्याच्या नंतर महाराज दिवसभर छत्रपती शिवाजीराजे 32 मन सुवर्ण सिंहासनावरती बसले आणि सायंकाळची वेळ झाली. सायंकाळची वेळ झाली गड्या, छत्रपती शिवाजीराजांनी आपल्या डोक्यातला मुकुट काढला आणि आऊसाहेब जिजाऊंच्या पायावरती डोकं नतमस्तक केलं आणि डस डसा रडायला सुरुवात केली. महाराज, छत्रपती शिवाजीराजे रडायला लागले. आऊसाहेबांनी छत्रपती शिवाजीराजांना विचारलं, राजे, या रयतेचे राजे तुम्ही झालात, या रयतेचे छत्रपती तुम्ही झालात, पण रडता कशा करता? काय विचारलं? या स्वराज्याचे मालक तुम्ही झालात, छत्रपती तुम्ही झालात, राजे तुम्ही झालात, पण रडता कशा करता? छत्रपती शिवाजी राजे म्हणाले, आऊसाहेब, आम्ही 32 मन सुवर्ण सिंहासनावरती बसलो, पण महाराज, आमच्या डोक्यामध्ये सोन्याचा मुकुट आला, पण महाराज, हा मुकुट पाहण्याकरता आणि हे सिंहासनावरती बसलेलो आम्हाला पाहताना महाराज, तुमच्या कपाळावरचं कुंकू म्हणजे आमचा बाप शहाजी राजा महाराज आज जिवंत असायला पाहिजे होता. त्याला दिसली बाबा, आई मला 10 रुपये दे ग असं म्हटल्यानंतर आपल्या हातावरती 10 रुपयाची नोट ठेवणारी आई प्रत्येकाला दिसली बाबा. पण महाराज, आपल्या शाळेची लाखो रुपये फी भरणारा बाप आज तागायत कुणाला दिसला नाही. ऐका, शाळेची लाखो रुपये फी भरणारा बाप आज तागायत कुणाला दिसला नाही. शोकांतिका आहे बाबा. काय असतो बाप ऐका. अरे कारागृहामध्ये जन्म देणारी, भगवान श्रीकृष्णाला कारागृहामध्ये जन्म देणारी देवकी माता सर्वांना दिसली गड्या. पण महाराज, नाका तोंडामध्ये पाणी जात असताना सुद्धा, यमुनेला दुथडी भरून पूर आलेला असताना सुद्धा त्या पुरामधून घेऊन जाणारा वसुदेव नावाचा बाप आज तागायत कोणाला दिसला नाही बाबा. बाप आज तागायत कोणाला दिसला नाही बाबा. ऐका, भागीरथीचा सांभाळ करणारी आवली प्रत्येकाला दिसली बाबा. भागीरथीचा सांभाळ करणारी आवली प्रत्येकाला दिसली गड्या. पण महाराज, आपल्या लेकीकरता वैकुंठातले नियम मोडायला लावले आणि वैकुंठावरून माघारी येणारा जगद्गुरु तुकोबारायासारखा बाप असता गायच्या कोणाच्या ध्यानात नाही बाबा. ही शोकांतिका आहे, ही शोकांतिका आहे. काय असतो बाप ऐका महाराज, एक वाक्य सांगू का? ऐका, खाली पडलेल्या सुक्या पानांवरून चालत असताना जरा हळूवारपणे चाला. खाली पडलेल्या सुक्या पानांवरून चालत असताना जरा हळूवारपणे चाला, कारण कालच्या कडक उन्हामध्ये, कालच्या कडक उन्हामध्ये आपण यांच्याच छायेखाली होतो, एवढं मात्र विसरू नका, एवढं मात्र विसरू नका. काय असतो बाप महाराज, सदैव आपल्या मुलाच्या सुखाकरता, आपली लेकीच्या सुखाकरता आपल्या आयुष्याचं वाळवण करत असतो ना, त्याचं नाव बाप आहे.
बाप.
दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी, जिजू जिजू संसाराचा गाडा कला, फटामधी हा सुजरी कनावा कला, घडी भर तू थांब जरा, घडी भर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर. गड्या या घरातला बाप निघून गेले. ऐका, सकाळी उगवलेला सूर्य संध्याकाळी मावळणार आहे बाबा. सकाळी उगवलेला सूर्य संध्याकाळी मावळणार आहे. पण महाराज, एकदा माती आड गेलेले आई वडील महाराज परत आपल्याला दिसणार नाहीत बाबा. म्हणून आई वडिलांची सेवा करा. ऐका, ज्याला एक हात नाही त्याला हाताची किंमत विचारा बाबा. ज्याला एक हात नाही त्याला हाताची किंमत विचारा. ज्याला एक डोळा नाही त्याला डोळ्याची किंमत विचारा बाबा.
ज्याला एक पाय नाही त्याला पायाची किंमत विचारा बाबा, आणि ज्याला आईबाप नाही त्याला आईबापाची किंमत विचारा गड्या, त्याला आईबापाची किंमत विचारा. एक वाक्य सांगू का? ऐका. देवाची सेवा करून गेलेले आई वडील आपल्याला परत मिळवता येत नाहीत बाबा. देवाची सेवा करून गेलेले आई वडील आपल्याला परत मिळवता येत नाहीत बाबा, पण आई वडिलांची सेवा करून नक्कीच देव मिळवता येतो. ही ताकद फक्त आई वडिलांच्या सेवेत आहे. ही ताकद फक्त आई वडिलांच्या सेवेमध्ये आहे. एक वाक्य सांगतो ऐका महाराज, आज बरोबर एक वर्ष झालं या घरातला बाप निघून गेला. काय असतो बाप, काय असतो बाप गड्या? महाराज, आपल्या लेकराच्या सुखाकरता सदैव धडपडत राहतो ना, त्याचं नाव बाप. उरामधी माया. देह एक दिवस जाणार आहे, म्हणजे काही कालानंतर आपला देह हा जाणार आहे. मग चौथा नाश शास्त्रानं सांगितला की काही कालानंतर होणारा नाश. पाचवा नाश शास्त्रानं सांगितला की क्षणोक्षणी होणारा नाश. काय सांगितलं शास्त्रानं? पाचवा नाश सांगितला की क्षणोक्षणी होणारा नाश. क्षणोक्षणी होणारा नाश म्हणजे आपल्या दाढीमध्ये काल एखादा पिकलेला केस नव्हता आणि आज आपल्या दाढीमध्ये पिकलेला केस सापडला, म्हणजे क्षणोक्षणी माणसाच्या देहामध्ये कोणत्या ना कोणत्या तरी प्रकारचे बदल होत जातात, म्हणजे क्षणोक्षणी होणारा नाश. ऐका, सहावा नाश शास्त्रानं सांगितला की स्वभावता नाश. कोणता नाश सांगितला? सहावा नाश शास्त्रानं सांगितला की स्वभावता नाश. महाराज, या मृत्यू लोकामध्ये जन्माला आलेल्या एक प्रत्येक व्यक्तीला एक ना एक दिवस जाणार आहे. हा माणसाच्या देहाचा स्वभाव आहे. काय आहे? हा माणसाच्या देहाचा स्वभाव आहे. ऐका, जिच्याकडे एवढं सामर्थ्य होतं की जिच्या अंगाला जरी स्पर्श केला तरी प्राण काढण्याच्या पाशाचं पाणी व्हायचं. कोण? अंजनी माता. जिच्यामध्ये एवढं सामर्थ्य होतं की जिच्या अंगाला जरी स्पर्श केला तरी प्राण काढण्याच्या पाशाचं पाणी व्हायचं, त्या म्हणजे हनुमंतरायांच्या आई अंजनी माता. या अंजनी मातेला सुद्धा या जगाच्या पाठीवरती राहता आलं नाही गड्या. या अंजनी मातेला सुद्धा या जगाच्या पाठीवरती राहता आलं नाही. आणि महाराज ऐका, दुसऱ्याचे प्राण रोखून ठेवण्याची ताकद ज्यांच्याकडे होती, दुसऱ्याचे प्राण रोखून ठेवण्याची ताकद ज्यांच्याकडे होती ते म्हणजे पितामह भीष्माचार्य. कोण? नीट ऐका, दुसऱ्याचे प्राण रोखून.
निघून गेले बाबा. यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्त आज या ठिकाणी कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचबरोबर त्यांची पत्नी कैलासवासी सौ सुरेखा सतीश वायकर याही आपल्यातून निघून गेल्या. त्यांचं सुद्धा वर्ष 2 महिन्याच्या पाठीमागं झालं.